आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 3 जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 3 जानेवारी रोजी घडलेल्या घटना. 1496 लिओनार्डो दा विंचीचा फ्लाइंग मशीनचा प्रयोग अयशस्वी झाला. 1925 बेनिटो मुसोलिनी इटलीचा हुकुमशाह बनला. 1947 अमेरिकन संसदेच्या कामकाजाचे प्रथमच टेलिव्हिजनवर चित्रीकरण करण्यात आले. 1950 पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते पुणे येथे राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे उद्घाटन झाले. 1952 स्वतंत्र भारतात पहिल्या राष्ट्रीय निवडणुका झाल्या. 1957 हॅमिल्टन इलेक्ट्रिकने जगातील पहिले बॅटरीवर चालणारे मनगटी घड्याळ लॉन्च केले. 1959 अलास्का अमेरिकेचे 49वे राज्य म्हणून दाखल झाले. 1977 ॲपल कम्प्युटरची स्थापना झाली. 1999 नासाने मार्स पोलर लँडर लॉन्च केले. 2004 नायगाव येथील सावित्रीबाई फुले यांचे जन्मस्थान राज्य संरक्षित स्मारक म्हणून राष्ट्राला समर्पित करण्यात आले. 2019 चांग 4 ने चंद्राच्या दूरवर पहिले सॉफ्ट लँडिंग केले. 3 जानेवारी रोजी घडलेले जन्म. 554 सुइको जपानचे सम्राट. 1760 वीरपदिया कट्टाबोम्मन भारतीय स्वातंत्र्य सैनिक. 1831 सावित्रीबाई फुले पहिल्या स्त्री शिक्षिका आणि समाजसुधारक. 1873 इचिझो कोबायाशी जपानी उद्योगपती. 1883 क्लेमंट ॲटली इंग्लंडचे पंतप्रधान. 1921 चेतन आनंद हिंदी चित्रपट निर्माते. 1922 किरण बाबानी हिंदी साहित्यिक. 1931 डॉक्टर यशवंत दिनकर फडके मराठी लेखक. 1938 मेजर जसवंत सिंग जासोल भारताचे माजी अर्थमंत्री. 3 जानेवारी रोजी घडलेले निधन. 1903 अलाइस हिटलर ॲडॉल्फ हिटलरचे वडील. 1975 ललित नारायण मिश्रा भारतीय रेल्वे मंत्री. 1994 अमरेंद्र गाडगीळ मराठी बालकुमार लेखक. 1998 प्राध्यापक केशव विष्णू बेलसरे तत्वज्ञानाचे प्राध्यापक. 2000 सुशीला नायर स्वतंत्र भारताच्या पहिल्या आरोग्यमंत्री. 2002 सतीश धवन भारतीय अंतराळशास्त्रज्ञ. 2005 JN Dikshit भारतीय नेते. 1988 गॅन्स्टन आयस्केन बेल्जियमचे अर्थशास्त्रज्ञ. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.